आपण आता रंगबाजीला सुरुवात करणार आहोत.
हो.
रंगबाजीची एंट्री होती. अनेक तमाशात नेतृत्व तुम्ही पण केलेलं असेल, अनाउन्समेंट करणं.
नाही, अनाउन्समेंट साठी दुसरा माणूस असतो सेपरेट. आम्ही फक्त रामरामलाच येणार डायरेक्ट.
हा, पण रंगबाजीतली गाणे वगैरे तुम्ही गात असाल ना, एखादं गाणं तुमच्या?
रंगबाजीमध्ये गाणी गातो ना, मग महाडिक साहेबांचं कुठलंही गाणं म्हणतो मी, किंवा माझं एखादं असलं तर मी कुठलंही गाणं सादर करू, म्हणजे तेवढे जे 5-10 मिनिटं असतात.
हा, हा. पण तुम्हाला एक संधी भेटत असेल रंगबाजीमध्ये, एक मराठी गाणं म्हणा तुम्ही किंवा काय.
आता ज्यावेळेस महाडिक साहेब होते त्या टायमाला महाडिक साहेब स्वतः गाणं म्हणायचे. ज्यावेळेस महाडिक साहेबांची शेवटची तब्येत बिघडली आणि एका ठिकाणी असंच महाडिक साहेबांनी गाणं काढलं, 12 ज्योतिर्लिंग देवाधिकात लिंग 13वं मानव जातीत, पुल्लिंग स्त्रीलिंग नपुसक लिंग त्याची मी सांगतो कला, लिंग 13वं 13वं दाऊ का तुला. नुसतं महाडिक साहेबांनी ते गाणं उचललं आणि त्यांना दमा होता महाडिक साहेबांना, आणि दमा असल्यामुळं त्यांना उबळ आली. आणि मी थोडा पाठीमागं उभा होतो पेटीवाल्याजवळ, तर माझ्यावर महाडिक साहेब खवळले. मला म्हणले तुम्ही पाठीमागं काय करता, व्हा पुढं आणि ते गाणं पुरं करा. मग त्यावेळेस मी ते गाणं पुरं केलेले. तेव्हापासून मला प्रति महाडिक ही पदवी त्यांनी दिलेली. जरी मला कधी त्यांच्याजवळ बोलवायचं ठरलं ना, तर ते बाकीच्या दुसऱ्या माणसाला म्हणायचे, ए बारक्या अण्णांना बोलवा.
बारक्या अण्णांना बोलवा.
हा, मग त्यांना मोठे अण्णा म्हणायचे ना लोक. महाडिक साहेब म्हणजे मोठे अण्णा आणि मी म्हणजे बारके अण्णा.
बरोबर. आणि महाडिक अण्णांची सगळी जबाबदारी महाडिक अण्णांनी तुम्हाला टाकली होती, तुमच्यावर टाकली होती.
हो.
एक प्रकारे वैचारिक वारसच त्यांचा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात होतं. महाडिक
आणि त्यावेळेस माझा आवाज बिवाज महाडिक साहेबांसारखा सेम टू सेम लागायचा ना.
रंगबाजीमध्ये कोणकोणती गाणी तुम्ही घ्यायचे का फक्त विनोद फारसा?
नाही, रंगबाजीमध्ये कॉमेडी तर करणारच मी, सोंगाड्याचं तर काम करणारच, मावशी बिवशी सगळं ते अगोदरच झालेलं असतं गणगवळणीमध्ये. पण रंगबाजीला ज्यावेळेस येतो त्या टायमाला आम्ही कॉमेडी वगैरे करतो, मध्ये नाटकं बिटकं करतो एखाद दोन, आणि मग महाडिक साहेबांचं एखादं कोणताही गीत सादर करतो आम्ही त्यावेळेस.
एक मराठी गीत आठवतं का तुम्हाला कुठलं?
महाडिक साहेबांचं का?
महाडिक साहेबांचं म्हणा किंवा आताचं ट्रेडिंग मध्ये कोणतं चालू आहे ते?
नाही, आताच्या ट्रेडिंग मध्ये नाही सध्या काही. पण मग महाडिक साहेबांची गाणी मी म्हणायचो कुठली बी, लंगडा असो ते म्हणायचो, कधी बाप्या का बाई, कधी रेडा देतोय आधार.
हा हा कर सादर.
मी खरा घडलो महाडिक साहेबांमुळं. महाडिक साहेबांचे माझ्यावर खूप आशीर्वाद आहेत, त्यांच्यामुळे मला समाजाने ओळखायला सुरुवात केली. एवढं मी माझं भाग्य समजतो. आणि महाडिक साहेबांबरोबर काम करायची संधी मला मिळाली, हे मी माझं जास्त मोठं भाग्य समजतो. आता मी एक गीत सादर करतो अण्णाभाऊ साठेंचं.
वाटे गावी जन्माला आला या हिरा, वाटे गावी जन्माला आला या हिरा, करूया मानाचा मुजरा, अण्णा भाऊना मानाचा मुजरा. माता वालूबाई किती भाग्यवान, साहित्यरत्न जन्मले तिच्या कुशीतून. साहित्यिक म्हणून खवला मानाचा तुरा, करूया मानाचा मुजरा, अण्णा भाऊना मानाचा मुजरा. कथा पहिली लिहिली बेडी मनाची सुटली, प्रसिद्ध त्यांची लावणी मैना गावाकड राहिली. लावणी ऐकता होई जीव कावरा बावरा, करूया मानाचा मुजरा, ना भाऊना मानाचा मुजरा. झेंडा बंडाचा त्यांच्या मनातच रुजला, शाहीर बाणा अंतरी सजला. कादंबरी गाजली त्यांची, तिचं नाव फकीरा, करूया मानाचा मुजरा, ना भाऊना मानाचा मुजरा. कथा कादंबरी शाहिरी मधून अखंड केले त्यांनी समाज प्रबोधन. सिनेमा वारण्याचा वाघ त्यांचा गाजला खरा, करूया मानाचा मुजरा, ना भाऊना. बुद्धीचा मान कलेचा वारा, भाऊ बहिणीला ओळखीना जरा. हल्ली मुलगा म्हणतो बापाला पोरा, सुनेकडे पाहू लागला सासरा. कैक घरच्या बायांनी सोडला लग्नाचा नवरा, कैकीनं ठोकली पाल रस्त्याला पावली पोटाला, पोटाला पावली पोटाला. अशा नादात कैक रंगले कैक भंगले अभिमानाला.
शिलकार नंतर वक चालू व्हायचा आणि वक आल्यावर तुमच्या अंगात तर एकदम, कारण कुठला तरी रोल सोंगाड्याचा म्हणा, डाकूचा रोल, कोणकोणते रोल केले?
सोंगाड्याचा. आता प्रत्येक वगनाट्यामध्ये ज्याचा जो तो रोल वेगळा वेगळा असायचा.
हा.
कुठल्या ना कुठल्या वगनाट्यामध्ये आता समजा भावाची साडी माहेरची, तर त्याच्यामध्ये मला पहिलं इंजिनियरचं काम होतं.
हो.
इंजिनियरचं काम माझं बदली केलं, मला ब्राह्मणाचं काम दिलं.
हा.
मग ब्राह्मणाच्या कामावर मी राहिलो.
हा, हा.
ओम केशवाय नमः, ओम तुमच्या आयला ओम महा, ओम आमच्या आयला महा, आपल्या सर्वांच्या आयला महा. म्हणजे ते अशी कॉमेडी असायची, कॉमेडी मधून करायचं ते काम.
कॉमेडी असायची. हा.
कोणकोणते वग त्या काळातले आठवतात तुम्हाला? त्यांची नावं काय वाघांची?
त्या काळातले म्हणजे वगनाट्यातले आता भरपूर ना मग. महाडिक साहेबांच्या फडामधले वगनाट्य वेगळे, मग इकडं आनंद लोकनाट्य मंडळातले वेगळे, म्हणजे ज्या ज्या फडामध्ये जाईन ना तिकडे नवीन नवीन वगनाट्य बसवायचे ना, मग त्या वगनाट्यामध्ये मी काम करायचो.
हा हा. ती वग सगळी फड मालक किंवा कोणी कलाकार लिहिलेले असायचे.
हा, अवघी दुमदुमली पंढरी अर्थात भक्त पुंडलिक. मग त्या भक्त पुंडलिकामध्ये मला खंडकुमारचं काम होतं.
हम्म.
राम राम मंडळी, तुम्ही मला ओळखलंच असेल, नाही तुम्ही मला ओळखणार नाही.
हा. हम्म.
मी स्वतःच माझा परिचय देतो ना.
हा.
अहो माझं नाव खंडकुमार.
हम्म.
बापाला म्हणलं माझं लग्न कर, बाप म्हणतो अजून तू लग्नाच्या वयात नाही आला. मग आता खरं सांगा मंडळी, माझा का मीटर जाळायला मी वयात यायचो का?
हा हा.
काही नाही, पाहतो एक दोन वेळेस विचारून बापाला, केलं तर लग्न ठीक, नाही केलं तर मी बी पठ्ठ्या काय गप राहतोय का, गाठवतोच एखादी फटाकडी.
हा. हा. हा हा.
अशी कॉमेडी काम करते दुसऱ्या गावाला वगैरे.
हा ना. अशा रीतीने तुमचा हा एक तमाशाचा प्रवास होता. सगळं काही रेल मध्ये जीवन जगण्याचं. सरकारचे कोणकोणते पुरस्कार भेटले तुम्हाला?
सरकारी पुरस्कार नाही मला अजून एकही बी.
हा.
फक्त हे जे भेटलेत ना हे बारकनले बारकनले पुरस्कार आहेत मला.
हम्म. हम्म.
अण्णाभाऊ साठे जयंतीचा पुरस्कार आहे, आंबेगाव भूषणचा
हम्म. हा.
वळसे पाटील साहेबांच्या हस्ते मिळालेला पुरस्कार आहे आंबेगाव भूषण म्हणून.
हा.
त्यानंतर मला आता स्वराज्य कलाकार महासंघाचा पुरस्कार मिळाला.
हम्म.
नारायणगाव सारख्या ठिकाणी मला आदर्श तमाशा कलावंत मिळाला.
हम्म.
म्हणजे असे भरपूर बारकडले 7-8 मिळाले.
सरकारची पेन्शन वगैरे?
हा, सरकारची पेन्शन मला चालू आहे आता, पण फक्त सरकारी एखादा कुठेतरी पुरस्कार मिळावा
हम्म. ही तुमची सरकारच्या दरबारात अपेक्षा आहे.
म्हणजे सहकारी म्हणजे सरकारी दरबारी माझी ही अपेक्षा आहे.
सरकारने तमाशा कलावंतांसाठी काय केलं पाहिजे आणि तुम्ही सरकारकडे कोणकोणत्या मागण्या मांडलेल्या आहेत?
नाही, सरकारकडे अजून काय मागणी तशी मागितलेली नाही आपण.
हा.
असं वाटतं का सरकारचा एखादा कोण पण पुरस्कार माझ्यासारख्याला मिळावा, कारण माझी आता तमाशा धंद्यातली 85 पासून तर आज ताग आहे 2025, तर एवढी वर्ष सर्व्हिस माझी झाली.
हा. हा. 40, 45, 42 वय. 40 वर्ष तुमची. हा.
त्याच्यानंतर म्हणजे मध्ये रघुवीर खेडकरकडे मी 6-7 वर्ष होतो, म्हणजे मोठ्यांल्याच फडांमध्ये कामं केलेली.
हा हा. काम केले.
पण मग अजून सरकारी पुरस्कार मला अजून एक बी नाही.
अरे बापरे.
आता वाटतं बा 58 वर्षाच्या रनिंग मध्ये आहे, कुठेतरी एखादा सरकारी पुरस्कार मिळावा म्हणजे जीवनाचं सोनं झालं असं म्हणायला काय हरकत नाही.
हम्म. हम्म. रघुवीर खेडकर मध्ये 7-8 वर्ष तुम्ही काम केलं, त्यामध्ये पण सोंगाड्या ते सगळं तुम्हीच असायचे.
हो, सोंगाड्या मावशी बिवशी सगळं मीच असायचं. हो
नंतर तो तमाशा सोडला तुम्ही.
हो.
आता कुठल्या तमाशात काम करता?
आता परत मी महाडिकच्याच फडामध्ये आहे.
आता जात तमाशा.
हा, म्हणजे स्थायिक म्हणजे मी तसा शिंबॉल, रमेश खुडे जर हा शिंबॉल म्हणलं ना तर मी खरा म्हणजे दत्ता महाडिकचा सोंगाड्या.
हा. हा, त्याबद्दल आपल्याला मुलाखत घ्यायची आहे तर. हा,
तर हे गाणं मी शासनाला नम्र विनंती म्हणून गीत सादर केलं, म्हणजे करायचं होतं मला, मला तसा योगायोग आला नाही अजून पुढं.
चला करा चला. हम्म.
तर मी एक सरकारसाठी म्हणजे आपण गीत लिहिलेले आहे.
हम्म.
रसिकांच्या मी केली सेवा, दुःख बाजूला ठेवून सार. रसिकांच्या मी केली सेवा, दुःख बाजूला ठेवून सार. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. लय कलावंताच अवघड जिन, धड तमाशाला घरीच मन. लय कलावंताच अवघड जिन, धड तमाशाला घरीच मन. कापडी भांडवला संग राहून महाराष्ट्रात केलं भ्रमण. जीवन धोक्यात हे कलाकाराच, जीवन धोक्यात हे कलाकाराच, जाणून घ्यावा खरं. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. कहर केला या तरुण पिढीनं, अर्धे कपडे घालायची आली फॅशन. दिवस तमाशाला आले कठीण, केलं कोरोनाने अवघड जगणं. कलावंत आधार द्यावा सरकार, थोडी करून आमची कदर, थोडी करून आमची कदर. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. वाहून कलेला सार जीवन, कलेद्वारे केलं समाज प्रबोधन. विनंती कलाकाराची मान्य करून, व्हावा सरकार दरबारी मान सन्मान. रमेश खुडे इथं लिहितो गीत, सरस्वतीला जोडून कर, सरस्वतीला जोडून कर. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा जरा आमचा विचार. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. रसिकांची आम्ही केली सेवा, दुःख बाजूला ठेवून सार. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. अशा पद्धतीत लिहिलं होतं मी. पण ते काय मी कुठं सादर नाही केलं आतापर्यंत.
ते आपल्या चॅनलवर तुम्ही सादर केलेलं आहे. ते होईल सादर.
तर सादर करताना थोडीशी चालबिल आता डायरेक्ट एक खटीच लगेच गायचं म्हणलं तर चालीबिली ध्यानात येत नाही. कुठल्या चालीवर कुठलं गाणं लिहून ठेवलंय, असं होतं ते.
म्हणजे सरकार ही मागणी का आमचा कुठेतरी सरकारने विचार कारण तमाशा कलावंतांवर खूप वाईट दिवस आलेत, वाईट वेळ आलेली आहे.
करावा. हो.
तमाशा कलावंत बेदखल होत चाललेला आहे. त्याबद्दल पण एक सेपरेट मुलाखत होऊ शकते, पण वेळेअभावी आपल्याला दत्ता महाडिक पुणेकरांच्या आठवणींकडे वळायचं आहे. तर अशा रीतीनं शाहीर रमेश खुडे ज्यांना कलेचा हा काठापूर, शाहीर रमेश खुडे हे जे काठापूरचे कलाकार आहेत, नारायणगाव जवळील एक 20-25 किलोमीटर अंतरावर असणार काठापूर गावातल्या कलाकार आहेत. 10वी नॉन मॅट्रिक असून त्यांनी ज्यावेळेस पदार्पण केलं कलेमध्ये. तर संध्या मानेपासून तर रघुवीर खेडकर पर्यंत त्यांचा प्रवास हा तमाशा कलेचा चालू होता. आणि तमाशामध्ये सोंगाड्या, वगनाट्य असतील, गणगवळण आसन अशा अनेक त्यांनी रीती प्रकारची कला त्यांनी सादर केलेली आहे आणि मावशीची पण त्यांनी भूमिका घेतलेली आहे. असे लोकशाहीर रमेश खुडे आज यांच्या मुलाखत घेतलेली आहे. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.